सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. करून जावे बरेच काही निघून येथून जाताना, करून जावे बरेच काही निघून येथून जाताना, गैवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना, गैवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला.
नाही मला कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला. हं?
आठवतो तो पहिला दिवस रडतच आले, आठवतो तो पहिला दिवस रडतच, हाही दिवस रडतच चालले. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला, शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. इथून दूर जाताना सगळं आठवेल मला, इथून दूर जाताना सगळं आठवेल मला. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, राहू सदैव तरी आम्ही या शाळेची पाखरे, राहू सदैव तरी आम्ही या शाळेची पाखरे. भेट आपली शेवटची हसून निरोप देत आहोत, भेट आपली शेवटची हसून निरोप देत आहोत, वरून शांत असलो तरी हृदयातून रडत आहोत, वरून शांत असलो तरी हृदयातून रडत आहोत. धन्यवाद.